राम राम.
हां, राम राम.
मामा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
संभाजी.
मोठ्यानं सांगा, मोठ्यानं.
तुमचं सांगायचं.
तुमचं सांगा.
भगवान हिरामन सोनटक्के.
राहणार?
सेलू.
तालुका?
वसमत.
जिल्हा?
हिंगोली.
बरं, तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या ST नावाच्या प्रोडक्टने तुम्ही बेने प्रक्रिया करायला.
हो.
तर बेने प्रक्रिया करायला लागला तुम्ही.
हो.
तर ह्या आपल्या ST नावाच्या प्रोडक्टने जर बेने प्रक्रिया केली, त्याच्यामध्ये बुरशीनाशक, औषधी गुणधर्म आणि टेम्पररी अन्न घटक आहेत. तर मामा, ऊस किती लागवड करायली?
1 एकर.
1 एकर लागवड करायची का? बरं, पहिला गेल्या वर्षी?
2 एकर.
2 एकर होता का?
हां.
बरं, आता हे ऊसामध्ये काय क्वालिटी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली.
म्हणजे आपण मधून लावतोच ना?
हो.
बरं, तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट तुम्ही समाधानी का?
हो.
बरं, बाकी शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे.
बरं बरं बरं, तुम्ही आता एक गेल्या वर्षी बेनी प्रक्रिया केली होती.
हो.
पण आपली आता अर्ध्यामध्ये भेट झाली ती.
हो.
पण ह्या वर्षात आपण पहिलेपासून आहेत.
हो.
तर ह्याला पूर्ण ट्रीटमेंट आपण ग्रीन प्लॅनेट देणार आहे.
हो.
तर हे बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही नेमका काय सल्ला देता की शेतकऱ्यांना वापरावं का नाही?
आम्ही सांगणार बा, असं वापरा, असं बेने हे करा.
बेने प्रक्रिया करा.
हां, औषधात बोलवा, लावा पद्धतशीर.
वापरा. खत वापरा.
खत वापरा.
भूमी पवारचा.
भूमी पॉवरचा.
बरं, तर तुम्ही गेल्या वर्षी टरबूज पण केलं होतं?
हो ना साहेब.
टरबूजाला कसं वाटलं टरबूज?
मस्त वाटलं ते.
बरं.
हो.
चांगलं निघाला ना माल?
हो.
बरं, ग्रीन प्लॅनेट कंपनीची सेंद्रिय खतं वापरल्यामुळं आजचा दिनांक आहे 28/11/2020. ग्रीन प्लॅनेटचे कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे मी हनुमान कदम तुमचं कंपनीतर्फे आणि माझ्यातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
पाठवायचं करायचं.